श्री काळभैरवनाथ म्हणजेच सिद्धनाथ भैरवनाथ यांचा आपण जन्म कसा झाला आणि त्यांची उत्पत्ती कशी झाली, याचं महत्त्व काय, याविषयीची कथा मी आपणाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर काळभैरवनाथांच्या अवताराची कथा काशीखंड आणि पौराणिक ग्रंथामध्ये आहे. एकदा श्रीहरी विष्णू आणि ब्रह्मदेव एकत्र बसले असता त्या दोघांमध्ये आपणामध्ये श्रेष्ठ म्हणून वाद निर्माण झाला. ब्रह्मदेव म्हणाले, मी सर्व सृष्टीचा कर्ता आहे, त्यामुळे मी श्रेष्ठ. त्यावर श्रीहरी विष्णू म्हणाले, मी त्या सृष्टीचा पालन करता व तारणहार आहे, तेव्हा मी श्रेष्ठ आहे. दोघांचा वाद मिटेना. तेव्हा त्यावेळेस तिथे नारद मुनी आगमन झाले, नारद मुनींचे आगमन झाले. नारद मुनींनी त्यांना वाद मिटवण्यासाठी तुम्ही बद्रिका बद्रिकाश्रमी जावे, तेथे मुनीश्वर अत्री, अत्री ऋषी, मार्कंडेय ऋषी, बदकालब्ध ऋषी, दधीची ऋषी, मारीची ऋषी, पिपलाद मुनी ऋषी ऋषी आहेत, तिथे तुमचा वाद मिटू शकतो असा सल्ला दिला. ते दोघे बद्रिकाश्रमी गेलेले आहेत. तिथे गेल्यानंतर सर्व ऋषीमुनींना त्यांनी सांगितले की आमच्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे हे तुम्ही सांगावे. त्यावर सर्व ऋषीमुनींनी नमस्कार केला असता विष्णू म्हणाले की तुम्ही आमच्या दोघांपैकी कोणाला नमस्कार केला? त्यावर ऋषीमुनी म्हणाले, आम्ही तुम्हा दोघांनाच दोघांना नव्हे तर शिवाला नमस्कार केलेला आहे. तुम्ही श्रेष्ठ आहात ही तुमची विपरली बुद्धी आहे, विपरीत बुद्धी आहे. तुम्हा दोघांपेक्षा भगवान शिव हे श्रेष्ठ आहेत. या उत्तराने त्या दोघांचेही समाधान झाले नाही. त्यावर ऋषीमुनींनी सांगितले की तुम्ही ईशान्य दिशेला वेदपुरी आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वेदांना कोण श्रेष्ठ आहे हे विचारावे. तेव्हा श्रीहरी विष्णू आणि ब्रह्मदेव ईशान्य दिशेला वेदपुरीस पोहोचतात. त्यांना महाद्वारातच शिवाची प्रतिमा दिसली. वेदपुरीमध्ये जाताच त्यांनी यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि ऋग्वेद हे भेटतात. श्रीहरी विष्णू ब्रह्मदेव यांनी येण्याची प्रयोजन सांगतात. ते सर्वजण म्हणा म्हणाले की तुम्ही दोघे भगवान शिवाचे अंकुर आहात, हा तुमचा वाद व्यर्थ आहे. भगवान शिव सर्वापेक्षा श्रेष्ठ आहेत, भगवान शिवाची कोणीच स्पर्धा करू शकत नाही. असे त्यांचे उत्तर ऐकून दोघांनाही वेदाचा राग आला व ते दोघेही वेदांना व ऋषीमुनींना अभद्र बोलून त्यांचा अपमान करून अपमान करू लागले. तेव्हा वेदांनी त्या दोघांना ओंकारेश्वराकडे जाण्याचा सल्ला दिला. तिथून ते दोघे ओंकारेश्वराकडे आले. तिथे ओंकारेश ओंकारेश्वरांनी त्याचा श्रेष्ठत्व श्रेष्ठत्वाचा वाद ऐकून घेतल्यावर म्हणाले की तुमचा हा वाद व्यर्थ असून हे सर्व ब्रह्मांड भगवान शिवाच्या अधीन आहे. तेव्हा भगवान शिव हे सुंदर व श्रेष्ठ आहेत. हे ऐकल्यानंतर श्रीहरी विष्णू ब्रह्माला ब्रह्माला सर्वांचा राग आला. तेथे ऋषीमुनी वेदांचा व ओंकारेश्वराचा अपमान केला. तुम्ही सर्व शिवाला भुललेले भुललेले वे इतर शब्दात त्यांचा अपमान केला. वेदात वेदांचा, ऋषीमुनींचा व ओंकारेश्वराचा अपमान केल्यामुळे श्री शंकर तिथे प्रकट झाले. ह्या सर्वांचा अपमान सहन न झाल्यामुळे श्री शंकरांना राग आला, अनावर झाला. त्यांनी आपला उजवा हात आपटला. त्या क्षणी तिथे उग्रमुनी लांब जटा, हाती त्रिशूळ, कंठी रुद्रमाळा, कानात कुंडले अशा श्री काळभैरवनाथ अवतीर्ण झालेले आहेत. आणि ते शंकराला म्हणाले की मला कोणत्या कार्यासाठी आपण उत्पन्न केले आहे ते कार्य सांगा. तेव्हा श्री शंकर म्हणाले, ब्रह्मा आणि विष्णू या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण यावर दोघांचा वाद चालू आहे. तुम्ही वेदपुरीत जाऊन त्यांचा वाद मिटवावा. श्री शंकरांना आज्ञा घेऊन श्री काळभैरवनाथ वेदपुरी येथे ब्रह्मा आणि विष्णू बसले होते तिथे तात्काळ आलेले आहेत. तेव्हा त्यांना दोघांनी विचारले की तुम्ही कोण व कशासाठी आले आहात? तेव्हा श्रीहरी श्री काळभैरवनाथांनी सांगितले की मी भगवान शिवांचा अवतार असून मला शिवाने निर्माण केले आहे. तुमचा श्रे श्रेष्ठत्वाचा वाद माझ्या नाखासारखा असून मी तो तात्काळ सोडवीन. तेव्हा श्री काळभैरवनाथ ब्रह्मदेवास म्हणाले की तुम्ही एकवीस स्वर्गात जा व तिथे माझा मुकुट आहे तो पाहून या. व विष्णूस सांगितले, सप्तपाताळात जाऊन माझ्या पादुका पाहून या. जो कोणी तुमच्या दोघांमध्ये प्रथम काळभैरवनाथाच्या पादुका पाहण्यासाठी निघा निघ निघालो आहे, अजून किती खोल मला जावे लागेल? त्यावर पाताळकंद त्यांना म्हणाले की आजपर्यंत लक्षकोटी युगे झाली व अनंत कोटी ब्रह्मांडाच्या ब्रह्मांडातून तुमच्यासारखे कोटी विष्णू आले, ते पाताळात गेले, ते अजून वर आलेच नाहीत. त्यावर विष्णूंचा अहंकार संपला व ते पुन्हा काळभैरवाच्या पुन्हा काळभैरवांच्याकडे आलेले आहेत आले आणि येऊन तोच श्रेष्ठ असेल त्यानुसार दोघांनी जाण्याचं जाण्यास तयार झाले. विष्णू सप्तपाताळात आपला विष्णू सप्तपाताळात जायला निघाले. विष्णू सहस्त्र योजनाने पाताळात जाऊ लागले. तेव्हा कुठे पहिल्या पाताळात येऊन पोचले तिथे त्यांना पाताळकंद भेटलेले आहेत. इकडे मुकुट शोधण्यासाठी ब्रह्मदेव पहिल्या स्वर्गात गेले. तिथे त्यांना कामधेनू व केतकी भेटली. त्यावर ब्रह्मदेवाने विचारले की अजून किती ब्रह्मांडे फिरावे लागतील तेव्हा मुकुट दिसेल. तेव्हा त्या दोघी म्हणाल्या की तुम्ही आत्तापर्यंत एक ब्रह्मांड फिरून इथपर्यंत आलात, असे अनंत ब्रह्मांड फिरावे लागतील, तेव्हा तुम्ही तिथपर्यंत पोहोचाल तोपर्यंत तुमचे आयुष्य संपेल. तेव्हा मुकुटाचा नाद सोडून ब्रह्मदेव या दोघांना म्हणाले की मला श्रेष्ठ पद मिळवण्यासाठी तुम्ही दोघी माझ्याबरोबर चला व श्री काळभैरवनाथांना सांगा की ब्रह्मदेव मुकुट पाहून आले आहेत, माझ्यासाठी तुम्ही खोटं बोलले तर तुम्हाला कुठलेही पाप लागणार नाही. त्यावर त्या दोघी येण्यास तयार हो तयार होऊन ते तिघेही श्री काळभैरवनाथांच्याकडे आलेले आहेत. तिथे आल्यावर ब्रह्मदेव मुकुट पाहून आल्याचे बोलू लागले. साक्षीदार म्हणून कामधेनू व केतकी आहे असे सांगितले. श्री काळभैरवनाथांनी क्षणात ओळखले की ते तिघेही खोटं बोलत आहेत. त्याचा राग अनावर झाला व आपल्या डाव्या हाताच्या नखाने ब्रह्मदेवाचे शिर उडवले व नंतर कामधेनू शाप दिला की तू खोटं बोलली म्हणून तुझे तोंड अपवित्र होईल, तुझ्या तोंडाचं दर्शन कोण घेणार नाही. व केतकीचा शाप दिला की तू श्री शंकरांच्या डोक्यावर असते ते स्थान तुझं वर्ज्य होईल, तुझ्या सर्वांगाला काटे लागतील. त्यावर त्या दोघांनी माफी मागितली, उशाप मागितला. तेव्हा कामधेनू सांगितले की तुझे गोमूत्र पंचामृतासारखे राहील आणि तुझ्या पाठीचं दर्शन घेण्यात येईल. एवढ्यात श्री भगवान शंकर तिथे प्रकट झाले. ह्या देवाच्या जमिनीवरील प्रेत पाहून त्यांना त्याची दया आली. त्यांनी विचार केला की अहंकार झाला की मत मती फिरते व इष्ट देवतांचा ऋषींचा अपमान केल्यामुळे ब्रह्मदेवाची ही अवस्था झाली. त्यांना ती सांगितली की तुझ्याकडून घडले आहे तेव्हा तू हे ब्रह्मदेवाचे मुंडके घेऊन त्रिलोक्यातील तीर्थयात्रा कर. ज्या ठिकाणी हे मुंडके तुझ्या हातातून गळून पडेल तिथे तुझे ब्रह्महत्येचे पातक संपते. हे ऐकून काळभैरवनाथ त्रिलोक्याची यात्रा करण्यासाठी निघाले. तिथून ते दोघे ओंकारेश्वरकडे आले. तिथे ओंकारेश्वरांनी त्यांना श्रेष्ठत्वाचा वाद ऐकून घेतल्यावर म्हणाले की तुमचा हा वाद व्यर्थ असून ते सर्व ब्रह्मांड भगवान शिवाच्या अधीन आहे, तेव्हा भगवान शिव हेच सुंदर व श्रेष्ठ आहेत. हे ऐकल्यावर विष्णू व ब्रह्माचा ब्रह्माला सर्वांचा राग आलेला आहे. तेथील ऋषीमुनी वेदांचा व ओंकारेश्वराचा अपमान केला. तुम्ही सर्व शिवाला भुललेले.
वे इतर शब्दात त्यांचा अपमान केला. इकडे श्री शंकरांनी शिवगणास मन मनकर्णिकेचे पाणी आणण्यास सांगितले व ते शिवमंत्राने ब्रह्मदेवावर शिपडून त्यां त्यांना जिवंत केले. तिथे ब्रह्मदेवाचा अहंकार संपला. श्री काळभैरवनाथ प्रथम तीर्थयात्रेला पाताळामध्ये गेलेले आहेत. तिथून स्वर्गात गेले, नंतर वैकुंठाशी गेले. श्री विष्णूने व लक्ष्मीने त्यांची यथासांग पूजा करून सोन्याच्या कमळाची माळ त्यांच्या गळ्यात घातली. तिथून मृत्यूलोकी आले. इथे अकरा ज्योतिर्लिंगाची त्यांनी तीर्थयात्रा केली, तरी ब्रह्महत्येचे पातक काही जाईना. तेव्हा शेवटच्या ज्योतिर्लिंग काशी येथे जायचे राहिले होते, म्हणून त्या ठिकाणी ते गेले. काशीमध्ये गेल्यानंतर त्यांनी त्यांच्या हातातील ब्रह्मशीर हे गळून पडलेले आहे. ब्रह्महत्येचे पातक हे फिटले. नंतर काशी या ठिकाणी श्री भगवान शंकरांची पूजा अर्चा करून श्री काळभैरवनाथांनी अनुष्ठान चालू केले. आठ लक्ष वर्षे तिथे त्यांनी अनुष्ठान केले. त्यावेळी श्री शंकर तिथे प्रकट झाले. त्यांनी श्री काळभैरवनाथांना प्रसन्न होऊन वरदान दिले की माझे जे कोण चौसष्ट कोटी शिवगण आहेत त्याचा तू अधिपती होती अधिपती होशील आणि का काशी क्षेत्राचा तू रखवाल होशील. काशी क्षेत्री पहिल्या पूजेचा मान तुला मिळेल. माझ्या दर्शना अगोदर तुझा पहिलं दर्शन घेतलं जाईल. अशा प्रकारे आपण काशीला गेल्यानंतरसुद्धा पहिल्यांदा काळभैरवाचं पूजन करायचं आहे. काळभैरवाला आपण नमस्कार करायचा, नंतर मग काशी विश्वनाथाचं दर्शन घ्यायचं आहे. श्री काळभैरवनाथांना ते वंदन करतात, त्यांना यमदूत वंदन करतात आणि श्री काळभात काळभैरवनाथांचा महिमा जे वाचतील किंवा श्रवण करतील त्यांना बारा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचे पुण्य प्राप्त मिळेल. अशा प्रकारची ही कथा सांगितली गेलेली आहे. तर ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओम श्री काळभैरवाय नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.